तासगाव जिल्हा सांगली येथे उद्यापासून शिवार कृषी प्रदर्शन, माननीय महेश खराडे यांनी दिली माहिती. क्रांतिसिंह नाना पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने गुरुवार दिनांक अठरा डिसेंबर ते सोमवार दिनांक बावीस डिसेंबर या कालावधीत तपपूर्ती शिवार कृषी प्रदर्शनाचे आयोजन तासगाव येथे करण्यात आले आहे. या प्रदर्शनाची तयारी जोरदार सुरू असून मंडप उभारणीचा काम अंतिम टप्प्यात आलेले आहे. प्रदर्शनाचा उद्घाटन गुरुवारी दुपारी एक वाजता होणार असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिली. खराडे म्हणाले, प्रदर्शनाचे मुख्य आकर्षण बारा किलोचा तुर्की कोंबडा, दीड टनाचा रेडा, बोलका आणि भविष्य सांगणारा पोपट हे आहे. प्रदर्शन शुभारंभ कार्यक्रमाला उच्च व तंत्र शिक्षण कार्यक्रम नामदार मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, खासदार विशाल पाटील, आमदार जयंत पाटील, माजी खासदार संजय पाटील, आमदार सतेज पाटील, आमदार रोहित पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सुहास बाबर, महाराष्ट्राची कृषी कन्या श्रद्धा ढवण डोरमोले, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, जयश्रीताई पाटील, समित कदम, ताजुद्दीन तांबोळी, तहसीलदार अतुल पाटोळे, मुख्याधिकारी सुधाकर लेंडवे याशिवाय नेताजी पवार, गिरीश चितळे, प्रकाश आवताडे, संजीव कोलार, संजय वजरीनकर, चंद्रकांत खरमाटे आदी उपस्थित राहणार आहेत. सदर प्रदर्शन दत्त मंदिर मैदान येथे होत असून सदर प्रदर्शन बारावे आहे. सलग अकरा प्रदर्शने यशस्वी झालेले आहेत. सदर तपपूर्ती प्रदर्शन नसून हा कृषी महोत्सव आहे. या प्रदर्शनात शुक्रवारी एकोणीस डिसेंबर रोजी डॉग शो व कॅट शो सकाळी दहा ते चार वेळेत होणार आहे. शनिवारी वीस डिसेंबर रोजी सकाळी दहा ते पाच या वेळेत पशु प्रदर्शन होणार आहे. तर चांगले उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना आदर्श द्राक्ष, डाळिंब, ऊस, आंबा, पेरू, भाजीपाला आणि दूध उत्पादकांना पुरस्कार दिले जाणार आहेत. या प्रदर्शनात तीनशेपेक्षा जास्त स्टॉल असणार आहेत. खुरप्यापासून ट्रॅक्टर आणि चारचाकी गाड्यापर्यंत सर्व प्रकारचे स्टॉल असणार आहेत. थोडक्यात छत एक दालने अनेक असे म्हणावे लागेल. याशिवाय गृहोपयोगी वस्तूचे स्वतंत्र दालन करण्यात येणार आहे. लहान मुलांना खेळण्यासाठी अम्युजमेंट पार्कची सोय केली आहे. प्रदर्शनाचे प्रा प्रायोजक योजक वनिता ॲग्रोकेम, आयडियल ॲग्रीसर्च, एलाटा ॲग्रो, चितळे उद्योग समूह, Nisarga crop care, U S K agro science या कंपन्या आहेत. तर सहप्रायोजक आर बी टी, धनकीर्ती, इकोग्रीन, रुदनील, वसंत कृषी, जे आर ॲग्रो आणि इलेक्ट्रो इंडिया आदी कंपन्या आहेत. तर या प्रदर्शनाचा लाभ जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी घ्यावा असे आवाहन खराडे यांनी केले आहे. प्रदर्शनाची तयारी अशोक खाडे, भुजंग पाटील, गुलाब यादव, अमित रावतळे, निशिकांत पोतदार, उत्तम चंदनशिवे, बाळासाहेब खरमाटे, विजय रेंदाळकर, अनिल पाटील, चंद्रकांत पाटील, अनिल वाघ, प्रशांत शिंदे, किशोर पार्लेकर, सुरेश पाचीबारे, संदीप शिरोटे यांच्यासह सर्व मान्यवर करत आहेत.
उत्सव तपपूर्तीचा, महोत्सव कृषी क्रांतीचा, अर्थातच शिवार कृषी प्रदर्शन येत्या गुरुवार दिनांक अठरा डिसेंबर ते सोमवार दिनांक बावीस डिसेंबर या कालावधीत शिवा दत्त मंदिर मैदान तासगाव या ठिकाणी होत आहे. या प्रदर्शनाचं उद्घाटन अठरा डिसेंबर रोजी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, माजी खासदार राजू शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. त्याचबरोबर या प्रदर्शनामध्ये शुक्रवार दिनांक एकोणीस डिसेंबर रोजी डॉग शो आणि कॅट शोचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या डॉग शोमध्ये भारतातील चॅम्पियन डॉग तर कॅट शोमध्ये भारतातील चॅम्पियन कॅट सहभागी होणार आहे. शुक्रवार शनिवार दिनांक वीस डिसेंबर रोजी पशु प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हे प्रदर्शन सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये होणार आहे. आणि या प्रदर्शनात सुद्धा भारतातील चॅम्पियन असणारे बैल, रेडा आणि गाई या सहभागी होणार आहेत. एकंदरीतच हे प्रदर्शन हे महोत्सव तपपूर्तीच आहे आणि त्यामुळंच सर्व घटकांना सामावून घेण्याचा प्रयत्न करण्यात येणार करण्यात आलेला आहे. या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण दीड टनाचा रेडा आहे. त्याचबरोबर भविष्य आणि बो भविष्य सांगणारा बोलका पोपट, त्याचबरोबर बारा किलोचा टर्की कोंबडा हे या प्रदर्शनाचं मुख्य आकर्षण आहे. त्याचबरोबर भारतामध्ये पहिल्यांदाच तयार झालेला इलेक्ट्रिक ट्रॅक्टर सुद्धा या प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. ब जगातल्या सगळी नाणी, जागतिक नाणी, चलन या प्रदर्श या प्रदर्शनामध्ये चलनाचं सुद्धा प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. त्यामुळं जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. नवतंत्रज्ञान शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. गेले अकरा वर्ष जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी आम्हाला सहकार्य केलं आहे, साथ दिले, त्यामुळंच हे तपपूर्ती बारावं कृषी प्रदर्शन आम्ही यशस्वीरित्या पार पाडत आहोत. तर या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.